Manoj Jarange Patil यांच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे. माझ्या काही अंतरावर जर पाहिला गेलं तर मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी उपोषण करतायत आणि या उपोषणाला, सामूहिक उपोषणाला भेट देण्यासाठी महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधव आलेले आहेत. त्यांच्यासोबत चर्चा प्रयत्न प्रयत्न करतो. दादा, कुठून आलास तू?
मी परभणीहून.
काय उपोषण दादांना करावं लागतंय सातत्यानं, काय मागणी असणार आहे?
आरक्षण देण्यामुळे. हां.
काय सातत्यानं उपोषण करणं हे योग्य आहे का दुसरा निर्णय घ्यायला पाहिजे? दुसरा निर्णय घेत घ्यायला पाहिजे का हे उपोषणच चालू ठेवायला?
घ्या घ्याय पाहिजे, दुसरा नाही निर्णय नाही तर उपोषण करायला पाहिजे.
काय पहिल्यासारखं मुंबईला वगैरे जायला पाहिजे?
हां, मुंबईला काय पाहिजे.
आता सर काय निर्णय घेतात त्याच्यावर, आता जर दिले तर ठीक आहे एवढं.
म्हणजे दादांचा निर्णय जे आहे ते अंतिम निर्णय.
हां हां.
बाकी इकडून पण इकडं पण माझ्यासोबत मराठा बांधव आहेत. दादा, कुठून आले तुम्ही?
बीडवरून आलो. बीड हां.
काय उपोषण करावं लागतंय सातत्यानं? उपोषण असंच चालू ठेवायला पाहिजे की दुसरा निर्णय घ्यायला पाहिजे?
नाही, पाटलाने पाटलांच्या तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि म इत- तसं जर पाहिलं तर उपोषण हे किती दिवस करणार, आणि उपोषण कर केलं तर ते त्यांनी त्यांच्या प्रकृतीकडं पाहून उपोषण करायला पाहिजे. आणि उपोषण आता खरंच नको आहे आम्हाला. का नको आहे तर आम्ही आम्हाला आरक्षण देऊ नाही तर अथवा ना देऊ, पण आम्हाला गरज पाटलांची. आमचं दैवत पाटील आहेत, आम्हाला कोणाची गरज नाही आहे. आम्ही त्या आरक्षणाला भीक घालत नाहीत. आता आम्हाला गरज आहे आमच्या दैवताची, आम्हाला गरज आहे आमच्या दादांची, आम्हाला गरज आहे त्या मराठा संघर्ष योद्ध्याची, ज्याने या अख्ख्या महाराष्ट्राला हलवलंय, अशा दैवतांची आम्हाला गरज आहे. त्याच्यामुळं आम्हाला
काय वाटतं, खरं पाहिलं तर बरेच आमदार जे आहेत ते या ठिकाणी आलेले नाहीत सत्तेमधले, सुरेश धस सोडतात, तर उपोषण चालू ठेवायला पाहिजे का मुंबईकडे कूच करायला पाहिजे?
नाही, दादांनी जो निर्णय घेतील त्याच्यामध्ये सगळा मराठा समाज त्यांच्या पाठीशी आहे.
म्हणजे उद्याच्या निर्णयाची वाट आहे,
आम्ही वाट बघणार आहोत दादांच्या निर्णयाची.
उपोषण करू नये.
उपोषण नाही करायला पाहिजे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर बीडवरूनही आलेले मराठा बांधव आहेत. इकडं आणखीन पण प्रयत्न करतो. दादा, तू कुठून आलास?
फुलसांगवी, शिरूर तालुका, बीड जिल्हा.
बरं, बीडवरूनच आलास. काय उपोषण सातत्यानं करावं लागतंय, निर्णय बदलायला पाहिजे का उपोषण चालू ठेवायला पाहिजे?
हे पहा, आता उपोषण करून करून तर दादाची प्रकृती एकदम खालवलेली आहे आणि उपोषण तरी किती वेळेस करायचं हा पण मोठा प्रश्न आहे. आज समाज किंवा समाज असेल किंवा दादा असेल, कित्येक वर्षापासून आरक्षणासाठी मराठा समाजाला आरक्षण भेटावं, त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी हा समाज किती वर्ष झालं तीव्र असा संघर्ष करत आहे.
आणि ह्या संघर्षाची सरकारला कुठेही जाणीव नाही आहे. प्रत्येक वेळेस सरकार आपल्याला हुलकावणी देत आहे, प्रत्येक वेळेस आश्वासन देत आहे. ह्या आश्वासनावर मराठा समाज किती दिवस राहणार हा पण या ठिकाणी मोठा प्रश्न आहे. आणि आज गेली पाच दिवस झाले जरांगे पाटील उपोषणाला कोणतंही अन्न पाणी न घेता बसलेले आहेत. आणि दुर्दैवाची गोष्ट ही आहे की सरकारने त्यांना आज आठवी वेळ आहे दादाजी उपोषणाला बसण्याची. याच्या अगोदर पण शिंदे सरकार होतं, त्यांनी पण आश्वासन दिलं होतं, अध्यादेश पण काढला होता. त्या अध्यादेशाचा अध्यादेशाची सरकार कुठं पूर्तता करताना आपल्याला दिसत नाही आहे.
आता खरं पाहिलं तर अ, जे काही अ, उपोषण केले, आंदोलनं केले, या आंदोलनाच्या माध्यमातून शिंदे सरकारच्या कार्यकाळामध्ये जे काही कुणबी नोंदी अ, दिल्या गेल्यात त्याच्यावर थोडेफार का होईना अ, एक मराठा बांधव नात्यानं समाधानी आहेत.
आणि हो, ते आहे, समाधानी आहे, पण पूर्ण समाधान आज मराठा समाज हा पूर्णपणे जेवढं आपल्याला आरक्षण पाहिजे तेवढं मागत आहे. अर्धवट आरक्षण किंवा ज्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्या तर गव्हर्नमेंट आहेतच, पण जे वंचित घटक राहणार आहे तो वंचितच राहील ना नंतर. आज कुणबी कुणबी नोंदी ज्यांना सापडल्या किंवा ज्यांनी घेतल्या तिथपर्यंत ठीक आहे, पण बाकीच्या समाजाचं काय, तो समाज एक घरतेच जाईल ना.
काय काय वाटतं, उपोषण उपोषण चालू ठेवावं का निर्णय बदलायला पाहिजे?
नाही, पाटलांनी आता उपोषण तर अं, समजा वाटतंय स्थगित करावा आणि जे मागच्या वर्षी निर्णय घेतला होता मुंबईकडे कूच व्हायचं, तो सगळ्यात भारी निर्णय राहील असं वाटतंय.
त्याच्यामध्ये यश मिळेल असं वाटतं?
शंभर टक्के मिळेल यावेळेस.
दादा, तुम्ही कुठून आले?
शिरूर कासार.
अच्छा, तिथूनच आले. काय वाटतं, काय निर्णय घ्यायला पाहिजे?
नाही, निर्णय म्हणजे काय आहे, प्रत्येक वेळेस अ, माणसाची परीक्षा पाहिली जाते आणि हा एकटा माणूस अ, म्हणजे उपोषणाच्या जोरावर उपोषण करून करून शरीर थकत आहे आणि प्रत्येक वेळेस शरीर पहिल्यांदा जितक्या वेळेस साथ दिली तितक्या वेळेस प्रत्येक वेळेस साथ देऊ शकत नाही. पूर्वीच्या काळी ते एक महिना उपोषण करू शकत होते, आज चार दिवसानंतर शरीर थकतंय. मग सरकारने याची जाणीव ठेवली पाहिजे की एका माणसाचा आपण अंत किती दिवस पाहणार आहोत आणि समाज हा पूर्ण पाठीशी आहे. परंतु काय असतं की तुम्ही एकट्या माणसाकडे पाहणं चुकीचं आहे, त्याच्या पाठीमागे समाज आहे आणि समाजाला खरी गरज आहे, म्हणून तुम्ही त्या माणसाचा शेवट पाहणार आहेत का? हां, का समाजाचे प्रश्न तुम्हाला दिसणारच नाहीत की प्रत्येक वेळेस राजकारणच दिसणार आहे?
त्याच्यामध्ये आणखीन एक पाहिलं गेलं तर हे दोन तीन दिवसाखाली एक अ, गुणरत्न सदावर्तेचं स्टेटमेंट आलं की ते म्हणतात की अ, संविधानाला धरून उपोषण अ, मनोज जरांगे पाटील करत.
मग उपोषण कसं असतं नेमकं, कसं करायला पाहिजे हा त्यांना प्रश्न आहे. म्हणजे उपोषण माणसाने कसं करावं? आता ते शांततेच्या मार्गाने, महात्मा गांधींनी दिलेल्या अहिंसेच्या मार्गाने त्या पद्धतीने उपोषण चालू आहे. मग उपोषणाची पद्धत म्हणजे काय, थोडीच रस्त्यावर त्यांनी समाजालाही शांतता राखण्याचं आवाहन केलेलं आहे.
जे विजय वडेट्टीवार आहे, ज्या दिवशी दादा उपोषणाला बसले होते त्या दिवशी ते म्हणले की अ, उपोषणाला धार राहिली नाही आंदोलनकर्त्यांच्या.
नाही, त्यांचा पूर्ण प प- पूर्णपणे हे चुकीचा मार्ग आहे. त्यांचं हे म्हणणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. अहो, सरकारला एक मिनटं बी जाण नाही. आत्तापर्यंत आमच्या डोळ्यातून पाणी येते, आमच्या डोळ्यातून पाणी निघले आत्तापर्यंत. आम्ही आता रडायला लागलो तिथं. दादा पण एकदम ह्याच्यामध्ये आहे, कोमामध्ये आहेत. आम्ही आ- एक तर त्याग करणार नाही तर आणि यातून त्याग हे संप संपुष्टात आला आता पूर्णपणे. हो, आम्ही या, या पुढला अहिंसेचा मार्ग नाही करणार, आम्ही एकदम जीवन त्याग करणार. आता आता विषय संपला आमचा, आता हे आंदोलन शेवट आहे.
उपोषण उपोषण चालू ठेवायला पाहिजे का मुंबईकडे दादाने कूच करायला?
शंभर टक्के मुंबईला आम्ही जाऊन शंभर टक्के दादाला आम्ही विनंती करणार आहोत, आपण शंभर टक्के मुंबईमध्ये जाणार आहोत आणि मुंबईमध्ये आपण जाऊन पूर्ण मुंबई बंद करून अख्खा महाराष्ट्र बंद करणार आहोत. आता आता शंभर टक्के मुंबई बंद केल्याशिवाय पर्याय नाही आता.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर या सामूहिक उपोषणादरम्यान महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून आलेले जे काही मराठा बांधव आहेत त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया, काहींना अश्रू देखील अनावर होतानाचं चित्र पाहायला मिळते. मात्र आणखीन काय अपडेट्स या सामूहिक उपोषणादरम्यान मिळतील का आणि मनोज जरांगे पाटील उद्या नेमकं काय भूमिका घेणार याकडे मात्र आता सर्वांचंच लक्ष लागलंय. कॅमेरामॅन सो सूरज बिडिया, अंतरवाली सराटी.